मी P I Kundan Gawade, Vairag police Thane प्रभारी अधिकारी. वैराग पोलीस ठाणे येथे सी आर नंबर चारशे आठ ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे तीन कंसात दोन याप्रमाणे एक मोटर चोरीचा आणि वायर चोरीचा गुन्हा दाखल होता. सदर गुन्हा हा डी बी पथकाकडे पोलीस हवालदार अमोल गोरे आणि डी बी पथकाचे अधिकारी प्रतापसिंह जाधव आणि त्यांची टीम आकाश पवार आणि राहुल पाटील हे करत होते. तपासादरम्यान एक त्यांना संशयित व्यक्ती भेटला होता. त्याच्याकडे तपास केला असता सदर गुन्ह्यातील गेलेला मुद्देमाल हा पूर्ण मिळून आला. तसेच त्याच्याकडे आणखी सखोल तपास केला असता पोलीस ठाण्याच्या अभिलेखावर एक चालू वर्षात दोन गुन्हे दाखल आहेत. गुन्हा नंबर सतरा ऑब्लिक दोन हजार सव्वीस बी एन एस कलम तीनशे तीन कंसात दोन, तसेच बी ए गुन्हा नंबर अठरा ऑब्लिक दोन हजार सव्वीस बी एन एस कलम तीनशे तीन कंसात दोन. या दोन्ही गुन्ह्यामध्ये सुद्धा मोटर आणि वायर चोरी गेल्या होत्या. त्या त्या गुन्ह्यातीलही मोटर आणि वायर हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. त्याच अनुषंगाने आणखीनही काही परिसरात मोटर आणि चोरीच्या काही घटना घडल्या होत्या. त्या अनुषंगाने सुद्धा हे डी बी पथक सखोल कारवाई करत आहे. सदरची कामगिरी ही पोलीस उपनिरीक्षक श्री प्रतापसिंह जाधव, पोलीस हवालदार अमोल भोरे, पोलीस कॉन्स्टेबल राहुल पाटील आणि आकाश पवार यांनी पार पाडलेली आहे. धन्यवाद.